Maharashtra Sakhi प्रस्तुत कला तुमची साथ आमची हा दर्जेदार कार्यक्रम पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये मोठ्या दिमाखात पार पडला. महिलांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ मिळावं या अनुषंगानं गेली 5 वर्ष सातत्यानं महाराष्ट्र सखीच्या संस्थापिका अध्यक्षा हेमलता गायकवाड यांच्या माध्यमातून कार्यक्रमाचं उत्तमरित्या आयोजन केलं जात आहे. यावर्षी ललित कलेचे राजाश्रय दाते छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त महिलांसाठी गायन, समूह नृत्य, अभिनय, वाद्यवृंद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. विजेत्या महिलांना रोख बक्षिसे, सन्मानचिन्ह, मानाचा फेटा आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमाला महिलांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातील सुप्रसिद्ध अभिनेत्री नम्रता संभेराव आणि चेतना भट यांनी विशेष उपस्थिती लावली. तसंच आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत, पनवेल सायबर सेलच्या पोलीस निरीक्षक दीपाली पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. या सोहळ्याला जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे माध्यम प्रायोजकत्व लाभलेलं आहे.
आज आम्ही इथे आलो आहे तर सोनी मराठी आणि महाराष्ट्र सखी यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम म्हणता येईल की नवोदितांना इथे एक चान्स मिळतोय, इथे स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर खूप भारी वाटतंय हा कार्यक्रम बघून. उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले की आपल्या म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला कधीतरी एक चान्स मिळावा, कुठेतरी वाव मिळावा. आता माहिती नाही, इथून एक नवीन कॉन्फिडन्स घेऊन सगळेजण जातील तर त्याच कॉन्फिडन्सचा उपयोग प्रत्येकाला आयुष्यात पुढे होईल. तर असे चान्सेस मिळाले पाहिजेत प्रत्येकाला आणि हे सोनी मराठी आणि महाराष्ट्र सखी थ्रू ते मिळत आहेत, सो खूप भारी वाटतं.
हा जो उत्साह आहे हा खूप प्रेरणादायी आहे मला असं वाटतं. ह्या अशा पद्धतीच्या म्हणजे उपक्रम असे राबवले पाहिजेत असं मला वाटतं. आणि महाराष्ट्र सखी दरवेळी नवीन नवीन संध्या देत असतं, नवीन नवीन काहीतरी धडपड करत असते. तर त्यांच्यासोबत आता आम्ही कोलॅबरेशनमध्ये इथे सोनी मराठी आणि दोघांनी मिळून ते आयोजित केलेलं आहे. तर आम्हाला इथे येऊन खरंच खूप छान वाटलंय. आणि तेच की प्रत्येकाला असं वाटतं की ही माझी आयडल आहे किंवा ही माझी आदर्श आहे, ह्यांना बघून मला मोठं व्हायचंय किंवा असं आपलं आम्ही सुद्धा अनेक जणांना आमचे आदर्श मानतो. तर इथे मला वाटतं जे नवोदित आलेले आहेत आज त्यांच्याशी आम्हाला गप्पा मारून खूप मज्जा येणार आहे.